नमस्कार, मी श्वेता. साम संजीवनी आरोग्य विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण चर्चा करूयात अभिमन्यू गर्भसंस्कार एक वरदान याविषयी आणि आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत गर्भसंस्कार विशेषज्ञ श्री मनोज बुब सर. सगळ्यात आधी आपण त्यांचं कार्यक्रमात स्वागत करूयात. नमस्कार, आपलं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
तर चर्चेला सुरुवात करण्याआधी मी सरांची ओळख आपल्याला करून देऊ इच्छिते. श्री मनोज बुब हे गर्भसंस्कार विशेषज्ञ, ध्यान आणि योग्य मार्गदर्शक, आध्यात्मिक वक्ते, लाईफ कोच, रेकी ग्रँडमास्टर, लेखक आणि कवी आहेत. ते अभिमन्यू गर्भसंस्कार आणि श्रीकृष्ण रेकीचे संस्थापक आहेत. या क्षेत्रामध्ये दोन हजार पाच पासून ते कार्यरत आहेत. अभिमन्यू गर्भसंस्कारचे आज आतापर्यंत पाचशे पन्नास पेक्षा अधिक कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यापैकी एकशे सत्तर कार्यशाळा पुणे इथं आयोजित करण्यात आल्या आहेत. पुणे व्यतिरिक्त नाशिक, नांदेड, ठाणे, नवी मुंबई, दादर, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, अहमदाबाद अशा अनेक शहरात सातत्यानं दोन दिवसीय कार्यशाळेचं आयोजन होत असतं. पुण्याला दरमहा एक कार्यशाळा न चुकता होत असते. आजपर्यंत तीस हजारांपेक्षा जास्त गर्भवतींनी पतीसह अभिमन्यू गर्भसंस्काराच्या दोन दिवसीय कार्यशाळेमध्ये थेट प्रशिक्षण घेतलंय. ऑनलाईन कोर्सच्या माध्यमातून हजारो लोकांनी अभिमन्यू गर्भसंस्कारद्वारे दिव्य अपत्याला जन्म दिलाय. अभिमन्यू गर्भसंस्कारचे मराठी आणि हिंदीमध्ये पुस्तकं ही लोकप्रिय असून आजवर एक लाखांपेक्षा जास्त प्रतींची विक्रमी विक्री झाली आहे. इंग्लिश आणि गुजरातीमध्ये ई बुक पण अवेलेबल आहेत. अभिमन्यू गर्भसंस्कारचे अँड्रॉइड आणि I O S app हे फ्रीमध्ये उपलब्ध आहे. मनोज बुब अँड कृष्ण योग या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पण आपण याचा लाभ घेऊ शकता. अभिमन्यू गर्भसंस्कार सॉंग्स हा गाण्याचा अल्बम यूट्यूब आणि सर्व म्युझिक प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहे. गर्भसंस्काराचे ऑनलाईन इव्हेंट्स संपूर्ण भारतात फक्त अभिमन्यू गर्भसंस्कारच आयोजित करतं. गर्भसंस्कार या व्यतिरिक्त गर्भवतींसाठी रेकी प्रशिक्षण, रेकी हिलिंग सेवा पण उपलब्ध आहेत. याशिवाय संतान गोपाल यज्ञाचं आयोजन ऑनलाईन आणि ऑफलाईन केलं जातं. गर्भसंस्कार या व्यतिरिक्त गर्भवतींसाठी डेली ऑनलाईन प्रेग्नन्सी योगा आणि मेडिटेशन क्लासेस पण उपलब्ध आहेत. बाळाचा जन्म झाल्यानंतर पेरेंटिंग सपोर्टही दिला जातो. अर्थात पहिला प्रश्न अभिमन्यू गर्भसंस्कार शाळेविषयी खरं तर जाणून घ्यायचे, कारण महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतात अनेक ठिकाणी ही होत असते. तर काय साधारण या कार्यशाळेचं स्वरूप असतं आम्हाला सांगू शकाल?
कार्यशाळेमध्ये अ, गर्भवतींना सकाळी साडेनऊ ते संध्याकाळी साडेपाच असं दोन दिवस यायचं असतं. साधारणतः शनिवार रविवारी आपण नामांकित हॉटेलमध्ये हे वर्कशॉप घेत असतो आणि ह्याच्यामध्ये आई बाबा दो दोन्ही पण येत असतात आणि ज्यांना शक्य नसतं ते सिंगल येतात.
तर ह्याच्यामध्ये आपण नऊ प्रकारचे संस्कार घेतो. मातृपितृ संस्कार, षटचक्र संस्कार, समृद्धी संस्कार, मंगलम संस्कार, कलासजन संस्कार, अन्न संस्कार, धर्म संस्कार, पंचतत्व संस्कार आणि विद्या संस्कार. या नऊ संस्काराच्या माध्यमाने बाळाचं संपूर्ण जीवन निश्चित केलं जातं. आणि लेक्चर नाही, ह्याच्यामध्ये त्यांचं ॲक्च्युअल पार्टिसिपेन पार्टिसिपेशन असतं आणि त्याचा अनुभव अनुभूतीसुद्धा त्यांना त्या ठिकाणी येऊन जाते. याशिवाय गर्भसंवाद व गर्भध्यानची पूर्ण ट्रेनिंग, प्रॅक्टिकल्स वगैरे असतात. मग प्राणायाम, ध्यान, मेडिटे ह्या पण सगळ्या गोष्टी तिथं संपन्न होतात. तणाव तणाव व भयमुक्तीवर पूर्ण कार्य केलं जातं. अनुवांशिकता शुद्धीवर काम केलं जातं. आणि नॉर्मल डिलिव्हरी तर आपलं स्पेशलायझेशन आहे. आपलं प्रत्येक शंभरपैकी शहाण्णवची नॉर्मल डिलिव्हरी करतो, एवढे छान रिझल्ट आहे. रिलॅक्सेशन, उत्सव वगैरे असे भरपूर काही आहे, ते दोन दिवसामध्ये आपण संपन्न करतो. तर ह्या प्रकारची आपली कार्यशाळा आहे.
खूप छान पद्धतीने या कार्यशाळेचं तुम्ही आयोजन करत असता आणि त्याचा अनेकांना लाभ सुद्धा आतापर्यंत झालेला आहे. पण मुळात योग करणं, प्राणायाम किंवा उत्तम डाएट ठेवणं या सगळ्या माध्यमातून एक स्वस्थ गर्भावस्था किंवा एक स्वस्थ बाळ प्राप्त करणं हाच गर्भसंस्काराचा उद्देश असतो, याविषयी काय सांगाल?
नाही, स्वस्थ बाळ ही प्राथमिकता आहे की स्वस्थ बाळ, स्वस्थ गर्भावस्था. पण समजा आपण स्वस्थ बाळ मिळवलं पण तर स्वास्थ्याने काय होणार जर संस्कार नसतील तर? स्वस्थ तर रावण पण होता, स्वस्थ तर हिरण्य हिरण्यकश्यप पण होता, स्वस्थ तर आतंकवादी पण असतात, चोर, डाकू, लुटेरे पण असू शकतात. तर नुसतं स्वस्थ बाळ मिळून काय करणार? स्वास्थ्यासोबत संस्कार असणं फार महत्त्वाचं आहे. तर अभिमन्यू गर्भ संस्कारात संस्कारावर काम करतं. स्वास्थ्य तर बेसिकमध्ये मिळूनच जाईल तुम्हाला, नॉर्मली मिळूनच जाईल, परंतु हे संस्कार महत्त्वाचे आहे. तर बाळाचं संपूर्ण जीवन निश्चित केलं जातं, त्याचा स्वभाव, त्याच्या भीततलं, त्याच्यामधल्या योग्यता, त्याच्यामधल्या विशेषता, त्याचं भविष्य कसं असेल, तो कोणत्या कार्यक्षेत्रात काम करेल, तर ह्या सगळ्या गोष्टीची निश्चितता आपण ह्याच्यामध्ये करतो. नुसतं स्वस्थ बाळाने नाही होणार.
अगदी, आणि खूप छान मुद्दा इथे उपस्थित केला, कारण फक्त स्वस्थ बाळ असून उपयोग नाही, तर त्याला योग्य संस्कार हे जेव्हा आईच्या पोटात तो असतो तेव्हापासूनच मिळणं आवश्यक आहे आणि म्हणूनच खरं तुम्ही हे कार्य इतक्या छान पद्धतीने पुढे चालवत आहे. आता पुढचा प्रश्न मला या अनुषंगाने विचारायचा की अभिमन्यू गर्भसंस्कार या कार्यशाळेच्या माध्यमातून आणि कोर्समध्ये नेमकं काय काय घेतलं जातं, थोडंसं याविषयी आपल्या प्रेक्षकांना काही सांगू शकाल का?
जसं याच्यामध्ये नऊ प्रकारचे संस्कार मी सांगितले. मातृपितृ संस्कार जेव्हा आपण संपन्न करतो तर बाळावर हे संस्कार जातं की आयुष्यभर आपल्या आईवडिलांचा आदर सन्मान करावा, वृद्धाश्रमसारख्या गोष्टी राहणार नाही आयुष्यामध्ये, आणि तो सुद्धा जेव्हा आईबाबा बनेल तर पुढच्या पिढीला सुद्धा एक श्रेष्ठ मातृत्व आणि पितृत्व प्रदान करेल, तो मातृपितृ संस्कार आहे. त्यानंतर षटचक्र संस्कार आहे. तर षटचक्र संस्कार हा फार एक भारतीय आध्यात्मिक पद्धतीमधून आलेला आहे. तर ही एक गुप्त पद्धती असते, ह्याच्यामध्ये बीज मंत्राचा सुद्धा उपयोग होतो, पण बाळाला गर्भामध्येच काही सिद्धी प्रदान करणं तर हा त्याचा विशेष लाभ त्याच्यामध्ये असतो. याशिवाय मंगलम संस्कार म्हणजे बाळाच्या आयुष्यामध्ये संपूर्ण मंगलता राहावी, त्याच्याद्वारे सगळे मंगल कार्य व्हावे, त्याच्या स्वभावावर, नेचरवर काम करण्याचं काम मंगलम संस्कारद्वारे केलं जातं. मग समृद्धी संस्कार म्हणजे बाळाला श्रीमंत बनवायचं आहे, धनवान बनवायचं आहे आणि सगळ्या दृष्टिकोनातून स संपन्न बनवायचं आहे, त्या दृष्टिकोनातून समृद्धी संस्कार केला जातो. अन्न संस्कारमध्ये एक पंधरा वीस नियम सांगितले जातात, अन्न संस्कार कसं करायचं शिकवलं जातं. अन्न संस्कारच्या माध्यमाने शंभर वर्ष जगणारं बाई जगणारं बाळ आणि निरोगी बाळ तुम्हाला तिथं दिलं जातं. कलासृजन आणि क्रीडा संस्कार आहे. तर कलासृजन क्रीडा संस्कारच्या माध्यमातून त्याला फक्त कलाकार बनवायचं किंवा खेळाडू बनवायचा हा उद्देश नाही आहे. तो बनेल तर ठीक आहे, परंतु त्याच्या जीवनामध्ये प्रत्येक कर्मामध्ये कलात्मकता असावी, त्या सर्जनात्मकता असावी, क्रीडात्मकता असावी. तर ते सगळे गुण त्याच्या जीवनामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये आले पाहिजे आणि त्याचं जीवन संपन्न झालं पाहिजे. त्यासाठी कलासृजन क्रीडा संस्कार आहे. आणि त्याच्यानंतर पंचतत्व संस्कार, ज्या पंचतत्व संस्काराने बा आपलं शरीर बनलेलं आहे आणि जी प- प्रकृतीमध्ये आहेत, तर बाळाचं आणि प्रकृतीसोबत संतुलन ठेवणं, बाळाचं योग्य विकास होणं आणि आयुष्यभर ते पंचतत्वाच्या अनुकूल एक श्रेष्ठ जीवन, दीर्घायु जीवन, त्याने स्वस्थ जीवन जगणं, ह्या त्याच्या मागे उद्देश आहे. पंचतत्व संस्कार, अन्न संस्कारच्या माध्यमातून आणि इतर काही गोष्टीच्या माध्यमातून आपण अनुवांशिकता शुद्धी, यानी की आई बाबा किंवा पिछल्या सात पिढ्या असतील त्याच्यामधली पण कोणती नकारात्मक दोष बाळामध्ये असू नये असं बाळ आपण याच्यामधून प्रदान करतो. मग त्यानंतर धर्मसंस्कार आहे. आता धर्मसंस्कारमध्ये म्हणल्यानंतर जसं शिवाजी महाराज जिजाऊंनी एक स्वप्न बघितलं आणि शिवाजी महाराजांनी त्याला स्वच्छ म्हणजे खरं करून दाखव दाखवलं. जर जिजाऊंनी शिवाजी महाराजावर जर हे धार्मिक संस्कार केले नसते, आध्यात्मिक संस्कार केले नसते, तर त्यांनी हिंदी स्वराज्याची स्थापना केली नसती. तर धर्मसंस्कार हा फार महत्त्वाचा असतो, कारण जर आपल्यावर धर्म, संस्कृती आणि परंपरा जर सोडली तर कितीही पैसा जमवला आणि कितीही काही केलं तर त्याचा उपयोग होणार नाही.
हं. बरोबर आहे.
तर आपल्या बाळाला आणि आपल्या आणि येणाऱ्या पिढ्यांना वाचवण्यासाठी आपला धर्म जो पूर्वजांचा आहे तो आपल्या बाळाला देणं आवश्यकच आहे. त्यामुळे गर्भावस्थेमध्ये काही देवधर्म करणं, त्यानंतर काही आपल्या धर्मशास्त्राचा थोडाफार अभ्यास करणं वगैरे, तर त्या सगळ्या गोष्टी ह्याच्यामध्ये केल्या जातात, शिकवल्या जातात आणि करायला सांगितल्या जातात. विद्यासंस्कार, नववा संस्कार विद्यासंस्कार आहे, तर बाळाला विद्वान बनवण्यासाठी.
हं, हं. बरोबर.
तर धन येईल मात्र सांभाळण्याची अक्कल पण पाहिजे ना, आणि ते विस्तार करण्याचं पण सामर्थ्य पाहिजे. तर विद्यासंस्कार, समृद्धी संस्कार मिळाला तर शक्ती आपोआप आली, दुर्गा आपोआप आली.
हं, हं.
तर ह्या नऊ संस्काराच्या माध्यमाने बाळाचं संपूर्ण जीवन तिथं निश्चित केलं जातं आणि त्याचा सुंदर अनुभव, अनुभूती. आणि एवढे जवळपास तीस चाळीस हजार गर्भवती महिलांनी आपल्या प्रत्यक्ष वर्कशॉपमध्ये येऊन हे सगळे संस्कार केलेले आहेत.
हं.
ऑनलाईनचे तर वेगळे आकडे आहेत, तर असे हजारो लाखो लोकांचे रिव्ह्यूज आहेत आपल्याकडे. तर ह्या अभिमन्यू गर्भसंस्कारचे ते पण आपण पाहू शकतो.
तर अभिमन्यू गर्भसंस्कार या कार्यशाळेमध्ये सहभाग घेतल्यानंतर काय नेमका अनुभव येतो, चला प्रत्यक्ष त्यांच्याकडनं जाणून घेऊयात.
आणि माझा अनुभव असा की मी अ, पहिल्या वेळेससुद्धा शिवांशच्या वेळेस दोन वेळेस हा वर्कशॉप केला आणि मला थोडी भीती होती डिलिव्हरी पेनची, तेव्हा माझी पूर्ण भीती त्यामुळे नाहीशी झाली आणि त्यामुळे मी आनंदात डिलिव्हरीला सामोरे जाऊ शकले आणि माझी नॉर्मल डिलिव्हरी झाली. आणि शिवांशमध्ये आम्हाला ते सगळे गुण दिसत आहेत जे आम्ही अ, सरांनी इथं वर्कशॉपमध्ये जे घेतलेले आहेत.
मैंने इसके पहले भी ये वर्कशॉप दो हज़ार अठारह में किया था और मुझे मेरी बच्ची में मुझे वो सारे जो जो सर ने बोला था स्माइली बेबी या उनकी डेवलपमेंट कैसे पहले होगी, वो मुझे सब इसमें दिख रहा है मेरी बेटी में।
और सेकेंड टाइम भी जब होगा तो मेरे दिमाग में था कि ये करना ही है करके. लास्ट टाइम लेट हुआ था, पर इस टाइम मैं अर्ली आई हूँ. और हाँ, जो भी सर, सर ने कहा है, I can see each and every development in my child.
की we are blessed with a baby girl. ती खूप जास्त तेजस्वी आहे आणि तिच्यामध्ये ते सगळे गुण आम्हाला दिसतात जे की इथे गर्भसंस्कारामध्ये शिकवले होते.
पुढे बोलायचं झालं तर तो जो काही चार्मिंगपणा जो दिसतोय तो म्हणजे गर्भसंस्कारात ज्या गोष्टी सांगितल्या गेल्या त्या नंतरून त्या दिसतात, आपल्या ज्या मुलामध्ये जे असतात ना ते दिसतात नंतर. म्हणजे तो एक एक अनुभव आपण प्रॅक्टिकली तो आपल्याला बघायला मिळतो. जो सरांनी वर्कशॉपमध्ये घेतलेला असतो ना तो एक एक क्षण आपल्याला नंतरून जगायला मिळतो त्या बाळासोबत. आणि त्यामुळे आम्ही जेव्हा सेकंड चान्स घेतला की आम्ही ठरवलंच होतं की आम्हाला हा शिबिर परत करायचं म्हणून.
आम्हाला वाटलं नव्हतं की शिबिर एवढं चांगलं असेल. आम्हाला याच्यामधले सगळे जे नऊ संस्कार आहेत महत्त्वाचे ते कळाले, जे बाळाला फार महत्त्वाचे आहेत.
तर मला असं वाटतं की प्रत्येक बिझी माणसानं सुद्धा स्वतःच्या आयुष्यातनं वेळ काढावा, कारण हे आजचे दोन दिवस जे आहेत तर तुमच्या येणाऱ्या बाळाचं शंभर वर्षांचं भवितव्य जे आहे तर ते सगळं निर्माण करू शकतं चांगल्या पद्धतीनं आणि हे लवकरात लवकर करणं पण फार गरजेचं आहे.
माझ्या डोक्यात ज्या गर्भसंस्कार शिबिराच्या कल्पना होत्या त्याच्यापेक्षा हा खूपच मला वेगळा वाटला आणि ह्याच्यामध्ये पहिला आणि दुसरा दिवस असं वाटलं लिटरली की I am living a dream. आणि हा कोर्स नक्कीच छान आहे आणि it gives a lot of positivity आणि मी नक्की सगळ्यांना हा रेफर करेन.
सेशन चांगला वाटला. आध्यात्मिक पातळीवर आणि त्याला सायंटिफिक बेसिसचं एक्सप्लेनेशन दिल्यामुळे तो जास्त अपीलिंग वाटला. खूप प्रॅक्टिकल टिप्स मिळाल्या आणि कोर्स सगळ्यांनी करावा अशी अपेक्षा आहे.
खरं या कार्यशाळेविषयी अजूनही मला जाणून घ्यायचं, पण वेळ झाला एका छोट्याशा ब्रेकची. आपण कुठे जाऊ नका, पाहत रहा साम संजीवनी. ब्रेक नंतर आपला सगळ्यांचं मनापासून स्वागत. गर्भसंस्काराचं महत्त्व खरं तर आपण जाणून घेतोय आणि आपल्याला मार्गदर्शन करतायत श्री मनोज बुब सर. चला आपण पुन्हा एकदा चर्चेला सुरुवात करूयात. आपण खूप छान आतापर्यंत गर्भसंस्काराचं महत्त्व पटवून दिलं. आता थोडा वेगळा प्रश्न असा मला विचारायचा आहे की आयुर्वेदीय गर्भसंस्कार आणि अभिमन्यू गर्भसंस्कार यामध्ये मुळात फरक काय आहे?
हे दोन्ही पण वेगळ्या गोष्टी आहेत. आयुर्वेदीय गर्भसंस्कार हे संपूर्ण वेगळं आहे.
अच्छा.
त्याच्यामध्ये तुम्हाला नऊ मास चिकित्सा वगैरे, बाळाला स्वस्थ बनवणं वगैरे खूप सुंदर आहे शास्त्र ते. मात्र गर्भसंस्कार हा वेगळा विषय आहे आणि आयुर्वेदीय गर्भसंस्कार हा वेगळा विषय आहे. आणि आपल्याकडे मॅक्झिमम जे ॲलोपॅथी डॉक्टरकडे सगळ्यांची ट्रीटमेंट असतं, त्यामुळे त्यांना आपण आयुर्वेद असं लादू शकत नाही सुंदर असताना सुद्धा. तर अभिमन्यू गर्भसंस्कारामध्ये कोणताही वैद्यकीय प्रकार सांगितला जात नाही आणि डॉक्टरच्या ट्रीटमेंटमध्ये इंटरफेअर आपण करत नाही. तो स्वतंत्र विषय आहे.
हम्म.
तर आपण फक्त गर्भसंस्कारावर काम करतो.
अच्छा, पण थोडंसं आमच्या प्रेक्षकांसाठी म्हणून मला विचारायचं तुम्हाला की गर्भसंस्काराचं विज्ञान हे काही थोडं समजावून सांगू शकता का?
हा छान प्रश्न आहे.
हम्म.
तर बघा, बाळ गर्भामध्ये येतो, जीव गर्भात येतो म्हणजे कसा येतो का येतो हे अगोदर समजून घ्यावं लागेल की ब्रह्मांडामध्ये आताही काही म्हणजे अनेक आत्मा जे विचरण करत असतात, तर त्याच्यामधली आत्मा एक स्त्रीचं गर्भ हुडकत असते बा जन्म घेण्यासाठी, कारण त्याशिवाय त्याला शरीर मिळणार नाही. तर पूर्वजन्माची भावदशा कर्मदशा आणि वर्तमानची भावदशा कर्मदशा स्त्री पुरुषाची जर मॅच झाली, म्हणजे बाळाची पूर्वजन्माची भावदशा कर्मदशा आणि वर्तमानमध्ये कोणी स्त्री पुरुष कर्मदशा भावदशा मॅचिंग होत असेल तर ब्रह्मांडामध्ये विचरण करणारी आत्मा स्वतः आपल्या आईवडिलाचं म्हणजे तिथं निवड करते आणि शरीर मिलनाच्या त्या मंगलवेलेमध्ये कोणत्या क्षणामध्ये त्या गर्भामध्ये प्रवेशित होते. आणि त्या ठिकाणी स्त्री पुरुषाचं शारीरिक मिलन होत नसतं. जेव्हा संतान प्राप्तीचा योग असतो तिथं दोन आत्म्याचं मिलन होत असतं आणि हे दोन आत्मे तिसऱ्या आत्म्याला आमंत्रण देतात आणि एक श्रेष्ठ आत्मा ती आहे गर्भामध्ये तेव्हा तिथं प्रवेश करते. पण ती एकटी गर्भ आत्मा येत नाही, तर त्या सूक्ष्म शरीरासोबत येतात. सूक्ष्म शरीरासोबत जे आत्मा प्रवेशित होते तर त्याच्यासोबत एक अंतर्मनसुद्धा येतं. तर आता आत्म्याशी आत्माला आईच्या आत्म्याशी बाळाच्या आत्म्याचा संपर्क झाला, नाभिस्थानापासून शरीराचा संपर्क झाला आणि अंतर्मनापासून आईच्या अंतर्मनापासून बाळाच्या अंतर्मनाचा संपर्क झाला. असे तीन कनेक्टिव्हिटी तिथं होतात आणि तिथं जीवन प्रारंभ होतो.
बरोबर.
आणि आईच्या अंतर्मनापासून बाय बाळाच्या अंतर्मनापासून जो प्रवाह चालू राहतो त्याला गर्भसंस्कार म्हटलं जातं.
हम्म.
आणि ह्याच्यामध्ये हे गर्भसंस्कार कुसंस्कार सुद्धा असू शकतात, सुसंस्कार सुद्धा असू शकतात. जर आईने कोणत्याही स्थिती परिस्थितीविषयी, कोणत्याही विषयाविषयी, कोणत्याही वस्तूविषयी, कोणत्याही नात्याविषयी जर नकारात्मक विचार ठेवले आणखी कोणतीही मग अप्रत्यक्ष प्रत्यक्ष कसंही असू दो, जर तो भाव त्याच्या मनामध्ये येत असेल तर त्यावेळेस बाळाकडे कुसंस्कार जातात, म्हणजे गर्भसंस्कार कुसंस्काराच्या स्वरूपात जात आहेत.
हम्म. हम्म.
आणि तेच जर तिने कोणत्याही स्थिती परिस्थिती वस्तू व्यक्ती आदी कोणत्याही विषयी जर मंगल विचार ठेवले, सकारात्मक विचार ठेवले, भाव ठेवले, कृती ठेवली तर त्यावेळेससुद्धा आईच्या मना अंतर्मनातून बाळाच्या अंतर्मनातून गर्भसंस्कार होत आहेत, त्यावेळेस सुसंस्कार होत आहेत. असे गर्भसंस्कार कुसंस्कार आणि सुसंस्कार दोन्ही असतात. तर गर्भवतीला ह्याचं प्रशिक्षण मिळालं पाहिजे की ह्या विचारावर कसं नियंत्रण ठेवायला पाहिजे आणि बाळाकडे कोणत्या गोष्टी गेल्या पाहिजे, नाही केल्या पाहिजे, नाही गेल्या पाहिजे. ह्याच्यावर अभिमन्यू गर्भसंस्कारामध्ये खूप छान वर्क होतं आणि आपण तशा पद्धतीने गर्भवतींना तयार करून पाठवतो.
हम्म.
इवन बाबाला सुद्धा तयार करून पाठवतो की त्याच्याकडून चूक होऊ नये.
बरोबर.
तर या प्रकारे आपण हे प्रवाह देतो.
खूप छान. तुम्ही कुठल्याही आईवडिलांना एक ट्रेनिंग देता असं म्हटलं तरी हरकत नाही. मगाशी तुम्ही एक मंत्रोच्चाराबद्दल बोललात की साधारण गर्भवती महिलेने कोणते मंत्र किंवा स्तोत्र म्हटले पाहिजेत, ते तुम्ही सांगाल का? आणि आपल्या प्रेक्षकांना आपण खरं तर दाखवू सुद्धा या कार्यक्रमामध्ये हे कोणते नेमके मंत्र आहेत.
तर असं तर आपले जे पारंपरिक सगळे मंत्रस्तोत्र आहे ते सगळे गर्भवतीसाठी अनुकूल आहे आणि जे तुमच्या कुल परंपरेमध्ये येतात, कुलाचारमध्ये येतात ते सुद्धा तुम्हाला करायचे असतात. पण आपण दोन मंत्र स्पेशली गर्भवतींना करायला सांगतो. त्याच्यामध्ये पहिला मंत्र आहे संतान गोपाल मंत्र. ओम देवकी सुत गोविंद वासुदेव जगतपते देही मे तनयम कृष्ण त्वामहम शरणम गत. हा जो मंत्र आहे तो तुम्हाला सकाळी नऊ नऊ वेळा करायचा आहे. उठल्या उठल्या करा, तुरंत किंवा आंघोळीनंतर करा, पण हा मंत्र तुम्हाला नऊ वेळेस करायचा आहे. आणि एक अभिमन्यू गर्भसंस्कार मंत्र आहे, तो रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला करायचा आहे. तो आवाम आनंदावह तथाच धन्यवादान यच्चावह यत आवाम स्वास्थ्यम सुदृढम समृद्धम भाग्यशाली धनवत ज्ञानी निर्दोषम दीर्घायु निर्भयम आनंदमयम दिव्यम च आपत्यम प्राप्तम अस्ति हा मंत्र आहे, तो रात्री नऊ वेळेस करायचा आहे. तर ह्याचं मराठीमध्ये सरळ सरळ आम्ही खुश आहोत आणि धन्यवाद देतो की आम्हा स्वस्थ, सुदृढ, सौभाग्यशाली, धनवान, विद्वान, निर्दोष, दीर्घायू, निर्भय, आनंदमय आणि दिव्य संतान प्राप्त आहे. तर हे नऊ वेळेस जेव्हा आपण घोषणा करतो ते ब्रह्मांडामध्ये हे मंत्राचे सगळे व्हायब्रेशन जातात आणि आपल्या गर्भामध्ये ते चोवीस तासामध्ये येत राहतात आणि तसंच बाळ आपल्याला प्राप्त होतं. आणि हे सगळ्या गोष्टी जर आपल्याला मिळाल्या तर मग बाळामध्ये काहीच म्हणजे श्रेष्ठ येण्याचं उरत नाही. असं बाळ मिळालं तर कोणत्याही क्षेत्रामध्ये जा, तो श्रेष्ठच असेल.
आणि कुठल्याही आईवडिलांना शेवटी हेच हवं असतं. पण चोवीस तासात अशी कोणती वेळ प्रभावी असते असं काही तुम्ही सांगाल का या गर्भसंस्काराच्या पूर्ण विधीसाठी?
जेव्हा तुमचं सबकॉन्शियस माइंड खूप ॲक्टिव्ह असतो, अंतर्मन, तर त्यावेळेस गर्भसंस्कार जास्त प्रभावी असतात.
हम्म.
तर सकाळी उठल्या उठल्या जो वेळ असतो आणि रात्री झोपण्यापूर्वीचा जो वेळ असतो, हे दोन वेळ महत्त्वाचे असतात. या वेळामध्ये तुम्ही जे काही विचार कराल, कर्म कराल, ते बाळावर जास्त परिणाम करतात. इवन तुमचे घरचे कुटुंबीयसुद्धा यावेळेस तुमच्यासमोर काय करतायत, तुमच्याशी काय बोलतायत, तर त्याचासुद्धा परिणाम होतो. तर सकाळचा आणि रात्री झोपण्यापूर्वीचा वेळ हा साव सावधतेने आपण काय पाहून, म्हणजे टी व्ही सिरियल, सिनेमा वगैरे बघतोय, काय सोशल मीडिया यूज करतोय, तर काय वाचून काय बघून आपण झोपतोय, त्याचा रात्रभर बाळावर परिणाम होणार आहे.
हम्म.
कारण आपण झोपलो म्हणजे बाळ झोपत नाही आहे. चो गर्भसंस्कार चोवीस तास चालत राहतात, कारण हे बाळाच्या अंतर्मनावर होते.
हो.
अंतर्मन कधी झोपत नसतं, बाह्यमन झोपत असतं.
हम्म.
तर हे निरंतर आणि रात्रभर नंतर तुम्ही जेव्हा सकाळी उठता तर सबकॉन्शियस माइंड खूप ॲक्टिव्ह असतो.
हो.
त्यावेळेस तुम्ही लगेच काहीतरी, आपल्या परंपरेने सुद्धा सांगितलेलं आहे की प्रार्थनेने सुरुवात करा, श्लोकाने सुरुवात करा, मग काहीतरी मंगल आचरण वगैरे असलं पाहिजे.
हम्म.
तर त्या सगळ्या गोष्टीचा परिणाम होतो. हे दोन वेळेस जास्त तुम्हाला सावधानता बाळगायची आहे. बाकी चोवीस तास गर्भसंस्कार चालूच राहणार. तुम्ही जागे राहा, झोपे राहा, ह्याला कोणीही थांबवू शकत नाही.
हम्म. आणि हे अगदी महत्वाचा मुद्दा तुम्ही इथे मांडला. आता गर्भसंस्काराच्या या कार्यशाळेमध्ये ऑनलाईन सुद्धा तुम्ही घेता आणि ऑफलाईन सुद्धा घेता, पण मुळात या दोन्ही मधला फरक काय? म्हणजे समजा एखादे कपल असेल, त्यांना यायचं तर त्यांनी कोणती निवड करावी हे थोडं सोपं जाईल.
ऑफलाईनची निवड करायला पाहिजे अगोदर, पण आता अनेक शहरामध्ये आपले वर्कशॉप होत नाही, अनेक वर्षा अनेक शहरामध्ये होतात. तर जिथं ऑफलाईन जमते तिथं यावं. ऑफलाईनमध्ये प्रत्यक्ष सगळे संस्कार आपण करून घेतोय आणि ऑनलाईनमध्ये रेकॉर्डेड सेशन मिळणार आहे. मात्र या दोन्हीमध्ये तुम्हाला एक साम्य असे आहे की आम्ही दर आठवड्याला एक सेशन झूमवर लाईव्ह घेतो. नंतर तो या पॅकेजमध्येच असतो आमच्या दोन्ही, म्हणजे ऑफलाईन वर्कशॉप ऑनलाईनच्या, त्याच्यामधून सुद्धा तुम्हाला फॉलोअप सेशन, इतर संस्कार, इतर मार्गदर्शन वगैरे मिळत राहतं. आणि प्रीनेटल योगाचा व्हिडिओ कोर्स दोन्हीमध्ये पण, ऑफलाईनमध्ये ऑनलाईनमध्ये आपण तुम्हाला घरी करण्यासाठी देतो, तो सुद्धा व्हिडिओ कोर्स तुम्ही वेगळा करू शकता. आणि काही प्रश्न उत्तर इंटरॅक्टिव्ह सेशन असतात तर तुम्हाला करता येतात. तर ऑफलाईनमध्ये तुम्ही प्राथमिकता द्या, कारण तिथं प्रत्यक्ष दोन दिवसात सगळं होणार आहे. आणि ऑनलाईनमध्ये हेच सगळे सेशन रेकॉर्डेड आहेत, तर तुम्हाला परत घरी तुमच्या वेळेप्रमाणे तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारचा फरक आहे फक्त.
आणि अभिमन्यू गर्भसंस्कार या कार्यशाळेत आता आपला हा कार्यक्रम पाहत असताना अनेक कपल आहेत, त्यांना असं वाटत असेल की आम्हाला आता सहभागी व्हायचंय, पण मग त्यांनी सहभाग कसा घ्यायचा बरं, काही सांगू शकाल?
तर आपला जो स्क्रीनवर नंबर येतो आहे त्याच्यावर तुम्ही व्हॉट्सॲप करा किंवा कॉल करा आणि तुम्हाला सगळे डिटेल्स वगैरे येतील कोण. आणि तुम्ही आपल्या ॲपमध्ये वेबसाईटमध्ये जेव्हा जाल तर ॲप वेबसाईटमध्ये सगळे सिटीचे शेड्यूल तुम्हाला मिळेल. तर त्याच्यामधून तुम्ही संपर्क करून ऑनलाईन त्याची बुकिंग असते आणि नामांकित हॉटेलमध्ये आपण वगैरे सगळं करतो, तर सा छान व्यवस्था असते. तर तुम्ही तिथं प्रत्यक्ष त्या दिवशी येऊन ते स म्हणजे कार्यशाळेमध्ये सहभाग घ्यायचा. आणि ऑनलाईनमध्ये तर तुम्ही जगभरामधून कुठेही पेमेंट करून तुमच्या स्क्रीनवर जाऊन कोणत्याही स्क्रीनवर जाऊन ते संपन्न करू शकता.
अगदी. आता थोडंसं तुमच्या पुस्तकांविषयी जाणून घ्यायचं आहे आम्हाला. पुस्तकांविषयी काही सांगू सक सांगू सांगू शकाल? हिंदी आणि मराठीत उपलब्ध आहेत.
हे अभिमन्यू गर्भसंस्कारचं पुस्तक आहे, मराठी आणि हिंदीमध्ये खूप लोकप्रिय आहे. आणि ह्याच्यामध्ये ज्या गोष्टी दिलेल्या आहेत ते म्हणजे अनेक साधू संतांनी ह्याला गर्भवतीचा धर्मग्रंथ म्हणून असं गौरवान्वित केलेलं आहे.
हम्म हम्म हम्म
पण ह्याच्यामध्ये ज्या गोष्टी दिलेल्या आहेत ते वर्कशॉप आणि कोर्समध्ये नसतात, तर त्या वेगळ्या गोष्टी आहेत, ह्या वेगळ्या गोष्टी आहे. आणि आपल्या ॲपमध्ये पण ज्या कंटेंट दिलेले आहेत ते सुद्धा होमवर्कसाठी आपण देतो.
हम्म
तर अनेक फ्री कंटेंट त्याच्यामध्ये पण आहे ॲपमध्ये. तर ॲपमध्ये तुम्हाला गर्भसंवाद भेटतील, जे आपण वर्कशॉपमध्ये गर्भसंवाद वगैरे शिकवतो, करून घेतो, तिथं रेडीमेड गर्भसंवाद पुस्तकात वाचण्यासाठी दिलेले आहेत आणि ॲपमध्ये ऐकण्यासाठी दिलेले आहेत, त्याचाही उपयोग तुम्ही करू शकता.
हम्म
आणि भरपूर संगीत वगैरे पण आपण गर्भसंस्कारचं गाणे वगैरे तयार केलेले आहेत, त्याच्या माध्यमाने बाळाचा विकासही छान होतो आणि बाळाच्या मनावर सुद्धा त्याचा फार छान परिणाम होतो.
अगदीच. आणि हे सगळे जी गाणी आहेत ती यूट्यूब आणि इतर म्युझिकल जे प्लॅटफॉर्म आहे त्याच्यावर पण उपलब्ध आहेत. आणि खरंच खूप छान विषय, इतकं छान मार्गदर्शन केलं तुम्ही इथे आला, तुमचं मनापासून आभार.
धन्यवाद. जय श्रीकृष्ण.
यानंतर साम संजीवनीमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण कुठेही जाऊ नका, पाहत रहा SAAM TV.